श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण महिन्याची ही सांगता दर्श पिठोरी अमावस्या याने होणार आहे. यंदा 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट या दोन्ही दिवशी अमावस्या आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दर्श अमावस्या, शनि अमावस्या काही महत्त्वाचे सेवा आणि उपाय आपल्याला बघायचे आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. सर्वात आधी 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी अमावस्या चालू होत असून ती शनिवारी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला अतिशय महत्त्व आहे, म्हणून शनिवारी अमावस्या आहे, पण शुक्रवारी सुद्धा अमावस्या आहे, कारण ती सकाळी 12 वाजून 56 मिनिटांनी सुरू होत असून बघा काही उपाय आहेत तर ते तुम्हाला शुक्रवारी आवर्जून करायचे आहेत आणि काही उपाय आहेत तर ते तुम्ही शनिवारी केले तरी सुद्धा चालेल. सगळ्यात आधी बघा, नागनरसोबा म्हणजे आपल्या नागपंचमीचा जीवितेचा फोटो कधी काढायचा. बघा, काही ठिकाणी नागनरसोबाचा फोटो अमावस्या लागायच्या आधी काढला जातो, कारण असे म्हणतात की घरातील कर्त्या पुरुषांनी अमावस्या लागल्यानंतर तो नागनरसोबाचा फोटो पाहायचा नसतो. म्हणून तुम्हाला शुक्रवारी सकाळी उठून सर्व आवरून सकाळी उठल्या उठल्या फक्त गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून तो नागनरसोबाचा फोटो लगेच काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातील तो कर्ता व्यक्ती फोटो पाहणार नाही. हा काही ठिकाणी नागनरसोबाचा फोटो लावला जात नाही, पण जीवितीचा फोटो लावला जातो. तर तरीही शुक्रवार आहे तर अजूनही श्रावण महिना आहे आणि पाचवा शुक्रवार आहे तर जीवितीचा आपल्याला पूजा करायची आहे. तर तुम्ही जीवितेची पूजा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळी नागनरसोबाचा किंवा जीवितेचा फोटो काढू शकता. प्रत्येक गावामध्ये, भागामध्ये, प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. बघा, अमावस्या म्हटलं तर हा दिवस पितरांसाठी समर्पित असतो. महिलांनी आपल्या घरात पितृदोष होऊ नये किंवा पितरांची अखंड कृपा आपल्यावरती राहावी, काही अडचणी असतील किंवा पितरांसंबंधित काही अडचणी असतील तर तुम्हाला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. खरं तर तुम्हाला दर अमावस्येला या सेवा केल्या पाहिजेत. सगळ्यात आधी तर बघा, ताई शुक्रवार आम्हाला जमणार नाही, आम्हाला बाहेरगावी जायचं आहे किंवा मासिक धर्माचा चौथा दिवस आलेला आहे, तर आम्ही शनिवारी करू शकतो का? तर हो, नक्की करू शकता. तरी पण शनिवारी उपाय सेवा करताना लवकरात लवकर करा. जरी सूर्याने बघितलेली अमावस्या असली तरी शनिवारी तुम्हाला लवकर उपाय करायचा आहे. बघा, जेव्हा आपल्यावर पितृदोष असतो तर तेव्हा आपण कितीही देवदेव केले, देवाचे नामस्मरण, उपास तापास केले तरीही आपल्याला समस्या या सुटत नसतात. कारण तुमच्यामध्ये आणि देवांच्यामध्ये पितर असतात. त्यांच्या नावाने सेवा करणे, त्यांच्या नावाने तर्पणविधी करणे खूप महत्त्वाचं असतं. रोज तुम्हाला करणं जमत नसेल तर आवर्जून अमावस्या दिवशी करावं, कारण अमावस्या हा दिवस त्यांच्यासाठीच आहे. आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवण्यासाठी त्यात हाच दिवस महत्त्वाचा आहे.
खरं तर आषाढ अमावस्येला जे काही आपले पितृ आहेत तर ते पितृ लोकातून पृथ्वीवर येण्यासाठी निघतात, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म सेवा उपाय करणे आपलं हे कर्तव्य आहे. आता अमावस्येच्या दिवशी सकाळी शनिवारी लवकर उठून सूर्यदेवाला प्रथम अर्घ्य द्यायचा आहे आणि ओम गृहिणी सूर्यदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. सूर्यदेवाला अर्घ्य देताना जे पाणी आहे तर ते तुळशीला सोडून इतर कुठेही तुम्ही ते अर्घ्य द्या. आता बघा, 2 तिथी आल्यामुळे तुम्ही काही उपाय शनिवारी करा, काही उपाय शुक्रवारी करा. बघा, आघाडी देणे म्हणजे काय, तर काय करायचं, बिना मीठ टाकता भात शिजवायचा, त्यामध्ये दही न साखर टाकता घ्यायचा आणि हा दही भाताचे 3 भाग करून, म्हणजे एक भाग असतो तो कावळ्यांसाठी, एक भाग असतो तो गायीसाठी आणि एक भाग असतो त्याला आपण आघारी देणे असं म्हणतात. आघारी देणे मी आता तुम्हाला सांगते. तर आपलं एक कढई असेल किंवा तवा असेल तर त्याच्यावरती थोड्याशा गौऱ्या, थोडीशी लाकडे ठेवा आणि त्याच्यावर थोडंसं तूप आणि कापूर टाकून हे प्रज्वलित करायचं असतं. हा जो तिसरा भाग आहे आघारीसाठी केलेला, तर तो दही भात त्या आघारीवर टाकायचा असतो. आघारी आपल्याला घराच्या बाहेर करायची असते. तर या ठिकाणी काही स्त्रिया म्हणतात तर ताई आम्ही हे बाहेर करू शकत नाही, घरात करू शकतो का? तर अजिबात नाही, कारण पितृ हे घरामध्ये नाही तर घराच्या बाहेर वसलेले असतात, म्हणून तुम्हाला हा आघारी करायच्या बाहेरच करायची आहे. आता बघा, हे करणे शक्य नसेल तर अगदी फक्त 2-3 मिनिट प्रज्वलित करून थोडासा भात टाकून ती आघारी बाहेर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा घरामध्ये आणलं तरीसुद्धा चालेल. जो आपण कावळ्यासाठी घास ठेवलेला आहे, तर बघा आता वातावरणामुळे पावसाचे दिवस आहेत, कावळे वगैरे आमच्याकडे येत नाहीत, तर गायी नाही, तर हा घास तुम्हाला काढून ठेवायचा आहे आणि कुठल्या ना कुठल्या रूपाने पक्षी प्राणी येऊन तो घास ग्रहण करतील, खाऊन जाईल. आणि दुसरा जो काही भाग ठेवलेला आहे तर तो तुम्हाला गाईलाच चारायचा आहे. बघा, ही आघारी तुम्हाला 12 ते 12:30 या दरम्यान करायची आहे. बघा, तुम्हाला अमावस्या दिवशी पितृस्तुतीचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही घरातील दरिद्री काढता, मग शनिवारी असो शुक्रवारी असो करता, तुम्ही शुक्रवारी करा किंवा शनिवारी करा, तुमची साफसफाई झाल्यानंतर देवपूजेच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरामध्ये बसून दक्षिणेकडे मुख करून पितरांचं हे असं वेळ असतं, त्यामुळे या वेळेला आसनावर बसून पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे. बघा, ही सेवा तुमच्याकडून झालीच पाहिजे. ही सेवा तुम्ही अमावस्या दिवशी केलीच पाहिजे. अर्थात आता पितृस्तुती स्तोत्र म्हणू शकत नसाल तर तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. तर आदल्या दिवशी तुम्हाला लिखित सर्च करून ठेवून त्या दिवशी आवर्जून म्हणायचे आहे आणि हे सूत्र फक्त एकदाच पठण करायचं आहे आणि पठण झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करू शकता. बघा, या दिवशी तुमच्या घरामध्ये दान करण्यासाठी अगदी एक कुटुंबाचे एका टायमाचं पोटभर जेवण होईल असं तुम्हाला अन्न शिजवून ते ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला हे अन्नदान करायचं आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही दान करताना चप्पल दान करावी, छत्री दान करावी, तेल दान करू शकता. बघा, तेल दान करण्याला खरंच खूप महत्त्व आहे. तसेच ब्राह्मणाला तुम्ही वाळला सुद्धा दान करू शकता. तुम्ही कधी करू शकता तर गुरुवारी केलं तरी चालेल, शुक्रवारी केलं तरीही चालेल. आता बघा, हिरण्यदान तर हे दान तुम्ही शुक्रवारी करू शकता किंवा शनिवारी करू शकता. तर हे दान खूप मोठं वगैरे असं काही नाही. तर हे दान तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी हे दान करायचं आहे. तर आमच्याकडे हिरण्यदान करण्यासाठी कोणीही येत नाही, तर तुम्ही एखाद्या पंडिताकडे, ब्राह्मणाकडे जाऊन हे दान करायचं आहे. तर कसं करायचं, मला हे सगळेच पंडित किंवा ब्राह्मण हिरण्यदान हे घेत नाही, तरी तुम्ही प्रयत्न करून अमावस्या दिवशी हे दान करायचं आहे. तर फक्त 11 रुपये दक्षिणा, 1.25 पावशेर पेढे एवढेच दान करायचे आहे. बघा, हे दान करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. थोडक्यात सांगते बघा, संकल्प करा की मी या या कारणासाठी, या या कार्यासाठी पितरांच्या स्मरणासाठी 11 अमावस्या हिरण्यदान करणार आहे आणि जो काही तुमचे पंडित गुरुजी आहेत त्यांना हे दान करावे. आता हिरण्यदान हे गुरुजी, पंडित, ब्राह्मण यांनाच करायचं असतं आणि यथाशक्तीने मानसन्मानाने हे दान करायचं असतं. जे पंडित गुरुजी दहाव्याचे तेराव्याचे कार्य करतात तेच हे दान घेत असतात. आता बघा, शनी अमावस्या आहे तर आपल्याला शक्य झाल्यास तुमच्या घराच्या आजूबाजूला थोडंसं लांब पिंपळाचे झाड लावता आलं तर आवर्जून लावायचे. नाहीच लावणे शक्य तर तुम्हाला या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर या दिवशी हरी आणि हर यांची सेवा करायची आहे. बघा, श्रावण महिन्याची सांगता आहे. श्रावण महिन्यात बऱ्याच वेळा रोज म्हटलं तरी चालेल दुधाभिषेक केला आहे, तर तुम्हाला या दिवशी सुद्धा आवर्जून पिंपळाच्या झाडाला दुधाचा अभिषेक करायचा आहे. बघा, तुमच्याकडून ही सेवा झाली नसेल तर तुम्हाला आज तुमच्याच घरातल्या शिवपिंडीला दही भाताचं लेपन करायचं आहे. ज्या पद्धतीने मंदिरात सेवा केली जाते शेवटच्या दिवशी, तर ती ही सेवा आपल्याला शनिवारी करायची आहे. तर काय करायचं आहे, थोडासा भात घ्यायचा आहे, त्यात मीठ टाकायचं नाही, थोडंसं दही टाकायचं आणि त्या भाताचं शिवपिंडीवर पूर्ण लेपन करायचं आहे आणि एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा पानाचा जरी अर्पण करत मंत्र म्हटला तर अतिउत्तम, नाही जमत तर 21 वेळा केला तरी सुद्धा चालेल. शिवस्तोत्राचं पठण करू शकता. हे सर्व झाल्यानंतर जे काही आपण शिवपिंडीवर दही भाताचे लेपन केलेले आहे तर ते काढून घ्यावं. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तो प्रसाद ग्रहण करायला द्यावा आणि परत शिवपिंडी स्वच्छ करून जागेवर ठेवावे. नाही झालं हरिभेट, हरीची सेवा, हरीची भेट म्हणजे भगवान शिवशंकरांची आपण सेवा केली, उपाय केले. भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता आहेत, म्हणून भगवान शिवाची सेवा केल्यानंतर आपल्याला पितरांची सद्गती मिळते. आता हरीची भेट म्हणजे काय, तर भगवान श्री हरी विष्णूंची सेवा. तर काय करायचं आहे, तर तुम्हाला शनिवारी सकाळी माता तुलसीला दूध अर्पण करून थोडेसे जल अर्पण करायचे आहे. तिला एखादा शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. 7 परिक्रमा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत किती सेवा तुम्ही करा, कारण अमावस्याला हरी आणि हराची सेवा उपाय हे अतिशय प्रभावशाली फळ प्राप्त करून देणारे आहेत. तसेच शनी अमावस्या असल्यामुळे या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन काही दान करावं, तुमच्या यथाशक्तीने दान करावं. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
बघा, एकामागून एक संकटे येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्व संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय फार प्रभावी ठरतात. हे सर्व ज्योतिषशास्त्र उपाय तसेच आध्यात्मिक पुराणातील सात्विक पद्धतीने केले जातात. वाईट दिवस बरेच काही शिकवतात, मात्र हे वाईट दिवस जास्त दिवस राहिले तर माणसाचे मनोबल तुटायला लागते. बरेच जण मोठ्या काळापासून वाईट दिवसांचा आणि समस्यांचा सामना करत असतील तर एकामागून एक संकटे येत राहतात. यासाठी आपल्याला शास्त्रात सांगितलेले, आध्यात्मिक पुराणात सांगितलेले शनिवारचे आणि अमावस्येचे काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. परंतु अनेक जण याला श्रद्धा, अंधश्रद्धेचा विषय मानतात, पण हे उपाय केल्याने काहीही नुकसान होत नाही. फक्त भगवंतावर श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा आहे. जाणून घेऊया काही प्रभावी उपाय. 1. शनिवारच्या दिवशी एक लिंबू घेऊन त्या लिंबाला काजळाने 7 काळे पट्टे लावावे आणि घरातून सर्व रूममधून ते लिंबू फिरवून घ्यावे. त्यानंतर ते लिंबू बाहेर फेकून द्यावे, परंतु त्या लिंबामुळे बाकीच्या इतर व्यक्तींना त्रास होणार नाही अशा ठिकाणी, निर्जन ठिकाणी हे लिंबू फेकून द्यायचे आहे. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. 2. श्रावण महिन्यातील हा शेवटचा शनिवार आणि याच दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या. तर नारळाने दृष्ट कशी काढावी, तर एक पाणी असलेले नारळ घ्या आणि ते 21 वेळा प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर उतरवून घ्या. त्यानंतर मंदिराचा आणि तिथे येणारं अर्पण करा. अशा प्रकारे संकटात सापडलेल्या कुटुंबातील सदस्याची दृष्ट काढा. हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करावा. 5 शनिवारी असे केल्याने जीवनातील अचानक येणारे संकट मुक्त होतात. कोणत्याही सदस्याची तब्येत खराब असेल तर हा उपाय त्याच्यासाठी अतिउत्तम आहे. 3. शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशी विशेष करून कुत्रा आणि पक्ष्यांना अन्नदान, तसेच मुंग्या, पक्षी, गायी, कुत्रे, कावळे, अपंग मानव इत्यादीसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था करा. सर्व प्रकारे आशीर्वाद देतात. त्याला वैश्वदेव यज्ञ कर्म असे म्हटले आहे. वेदातील पंचयज्ञापैकी हा सर्वात मोठा एक पुण्य मानला जातो. 4. सर्वप्रथम महत्त्वाचे म्हणजे श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आणि त्याच दिवशी आलेली अमावस्या तर अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. तर या दिवशी सर्वप्रथम तुम्ही नियमासह हनुमान चालिसा वाचण्यास सुरुवात करा. संध्यावंदनासह हनुमान चालिसाचे रोज पठण करावे. संध्यावंदन सकाळी आणि संध्याकाळी घरी किंवा मंदिरात केली जाते. पवित्र मनाने आणि शांततेने हनुमान चालिसाचे पठण केल्याने आपल्याला हनुमानजीची विशेष कृपा प्राप्त होते, जे आपले सर्व प्रकारचे ज्ञात अज्ञात संकटापासून संरक्षण करते. हनुमान चालिसाचा पाठ केल्यानंतर कापूर आणि हनुमानजीची आरती अवश्य करावे किंवा मोहरीचे तेल आवर्जून अर्पण करावे. हनुमान हे भगवान शिवशंकरांचे एक रुद्रावतारापैकी एक आहेत, त्यामुळे भगवान शिवाचा आणि हनुमानाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. 5. बघा, शनिवारी आपल्याला अमावस्ये दिवशी हा उपाय करायचा आहे. तर हनुमानजीचा 5 वेळा चोळा अर्पण केला जातो, मग तुम्हाला संकटापासून त्वरित मुक्त मिळते. याशिवाय प्रत्येक शनिवारी किंवा मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावून हनुमानजीच्या मंदिरात ठेवा. हे किमान 11 शनिवार किंवा मंगळवार करा, यामुळे सर्व प्रकारचे संकट दूर होते. 6. अमावस्येच्या दिवशी माशांना खायला द्यावे. तर बघा, पिठाचे छोटे छोटे गोळे बनवा. अगदी नदी किंवा तलावात हे गोळे मासे आणि कासवांना खायला द्या.
माशांना आणि कासवांना पिठाचे गोळे करून खायला द्यावे आणि मुंग्यांना पीठ साखर मिसळून खायला द्यावे. यामुळे 1000 अन्नदान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. यामुळे पितरसुद्धा तृप्त होतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. 7. बघा, अमावस्येच्या दिवशी एक तांब्याचे भांडे घ्या आणि त्यामध्ये शुद्ध जल भरून त्यात थोडेसे लाल चंदन टाकावे. ते भांडे डोक्यापाशी ठेवून रात्री झोपावे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर प्रथम ते पाणी तुळशीला अर्पण करावे. असे काही दिवस करा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने दूर होतील. 8. बघा, अमावस्येला छायादान करण्याला विशेष महत्त्व आहे. शनिवारी पितळेच्या भांड्यात मोहरीचे तेल आणि नाणे, मग ते 1 रुपयाचे असो किंवा 5 रुपयाचे असो, त्यात आपली सावली पाहून ते तेल शनी मंदिरात दान करा. हा उपाय कमीत कमी 5 शनिवारी केल्यास तुमच्या शनीची पीडा शांत होईल, शनीची साडेसातीची दूर होईल आणि शनिदेवांची कृपा प्राप्त होईल. 9. केळी हे भगवान श्री हनुमानजींचे आवडते फळ आहे. शनिवारी अमावस्येच्या दिवशी 11 केळी घ्या आणि त्यामध्ये एक लवंग घाला. त्यानंतर एक फळे भगवान श्री हनुमान मंदिरात जाऊन भगवान श्री हनुमानजीच्या चरणावरती अर्पण करा. नंतर तिथे लहान मुलं मंदिरात असतील तर तो प्रसाद मुलांना वाटून द्या. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात, संकटे दूर होतात. भगवान श्री हनुमानजीचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव हरिहरेश्वराय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.